श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्व इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो अशी मी स्वामी चरणी प्रार्थना करते. आजच्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. गुरुवार वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. तुम्हाला या दिवशी काही उपाय देखील करायचे आहे. त्या उपायाने तुमच्या घरातील सर्व अडचणी दूर होतील. तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळेल. तुम्ही तुमच्या कामाला 100% देता, पण त्याच्यात तुम्हाला यश प्राप्त होत नाही. भरपूर अशा अडचणी येतात. तर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. गुरुपुष्य अमृत योगावर तुम्हाला सुपारीचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. अखंड लक्ष्मी तुम्हाला प्राप्त होईल. गरिबी संपेल. तुम्ही या दिवशी सोने, चांदी तसेच हिरे मोतीसुद्धा खरेदी करू शकता. असे म्हणतात, जर गुरुपुष्यामृत योगावर काही खरेदी केली तर ते अखंड तुमच्या घरात येत राहते. तुम्ही सोनं चांदी जर खरेदी केलं तर ते तुम्हाला कमी होणार नाही, पण त्याची संपत्ती तुमची वाढत जाणार आहे. अशा पद्धतीने जर तुम्ही प्रत्येक गुरुपुष्य अमृत योगावर काही ना काही वस्तू जर खरेदी केली तर त्याचा प्रभाव खूप चांगला असतो आणि ती वस्तू टिकून राहते असं देखील बोलतात. गुरुपुष्यामृत योग हा गुरुवारीच तयार होतो. गुरुवारी तयार झालेला योग त्यालाच गुरुपुष्यामृत असे म्हणतात. तर वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे. या योगाला खूप सारं महत्त्व आहे. तुम्ही या दिवशी वाहन खरेदी करू शकता, घर खरेदी करू शकता किंवा घर तुम्ही खरेदी केलेलं आहे पण त्यात आणखी गृहप्रवेश केलेला नाही तर तुम्हाला गृहप्रवेश करण्यासाठी अतिशय म्हणजे शुभ मुहूर्त आहे. तुम्ही कलश पूजासुद्धा साधी करू शकता आणि गृहप्रवेश करू शकता. या मुहूर्ताला खूप सारं महत्त्व आहे. किंवा तुम्हाला जागा तुम्ही खरेदी केलेली आहे आणि त्या जागेवरती तुम्हाला बांधकाम चालू करायचं आहे तरीसुद्धा ही मुहूर्त शुभ आहे. किंवा एखादी जागा खरेदी याच दिवशी तुम्ही करा. असं म्हणतात, जी पण काही वस्तू असेल किंवा काही तुम्ही कोणत्याही प्रकारची खरेदी केली तर तुमच्याकडे अखंड राहते किंवा कायमस्वरूपी तुमची ती वस्तू टिकून राहते असं बोलतात. त्यामुळे तुम्ही या दिवशी गुरुपुष्य अमृत योगाच्या दिवशी तुम्ही 5 रुपयाची देखील वस्तू खरेदी करू शकता आणि तुमच्या घरामध्ये ठेवू शकता. तुम्ही गृहप्रवेश करायला तर खूप महत्त्वाचा हा दिवस आहे, कारण घर हे आपल्या जीवनातील असा एक भाग आहे, ते स्वप्न असतं प्रत्येकाचं. तर तुम्ही या दिवशी गृहप्रवेश केला तर तुमच्याकडे तुमचं घर कायमस्वरूपी टिकून राहील. तुमच्या घरामध्ये अजिबात कटकटी, वाद अजिबात होणार नाही. खूप म्हणजे खूप शुभ मुहूर्त आहे हा. तर तसेच तर आता आपण पाहूयात की सुपारीचा कोणता उपाय आहे. ते उपाय केल्यानंतर तुमच्या घरातील किंवा तुमच्या बाहेरची तुमची काही कामं अडकलेली असतील किंवा घरातली कामं असतील किंवा तुम्हाला कोणती कामं करायची आहेत, तुम्ही त्या कामाला भरभरून तुम्ही प्रयत्न करता किंवा कितीही प्रयत्न केले तर अडथळे अडचणी येत राहतात. ती काम तुमचं सरळ सोप्या पद्धतीने कधीच होत नाही. तर तुम्ही हा उपाय करायचा आहे आणि या उपायाचा तुम्हाला अनुभव देखील घ्यायचा आहे.
त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही व्हिडिओ अपलोड करेन ते सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि एकही व्हिडिओ मिस होणार नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक देखील करा आणि तुम्हाला ज्यांना खरंच गरज आहे त्यांच्यासोबत तुम्ही हा व्हिडिओ शेअर देखील करू शकता. चला पाहूयात आपण सुपारीचा असा कोणता उपाय आहे. तुम्ही दिवसभरात बघा, गुरुवारी तुम्ही दिवसभरामध्ये तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. असं नाही की संध्याकाळीच केला पाहिजे किंवा दिवसभरामध्ये 12लाच केला पाहिजे, असं काही नाही. तुम्ही दिवसभरामध्ये गुरुपुष्यामृत योग हा सकाळी 6ला चालू होणार आहे, 6 वाजून काहीतरी 52 मिनिटांनी चालू होणार आहे आणि संध्याकाळपर्यंत असणार आहे. त्यामुळे तुम्ही या कालावधीमध्ये तुम्ही कधीही हा उपाय तुम्ही करू शकता. हा उपाय करत असताना मनामध्ये किंतु परंतु अजिबात आणू नका. मनोभावे हा तुम्ही उपाय करायचा आहे. तर तुम्हाला एक सुपारी घ्यायची आहे. सुपारी बघा किडलेली नसावी, खराब झालेली नसावी, नवीन कोरी करकरीत तुम्हाला सुपारी घ्यायची आहे. परत खायचं जो इड्याचं पान आहे ते पान घ्यायचं आहे. बघा सुपारीला खूप सारं महत्त्व आहे. आपण विड्याच्या पानावरती सुपारी ही असतीच, त्यामुळे तुम्हाला एक सुपारी नवीन सुपारी घ्यायची आहे, विड्याची पानं घ्यायची आहेत, 2 पानं तुम्हाला घ्यायची आहेत. तर तुम्हाला देवासमोर दिवा, धूप, अगरबत्ती लावून घ्यायची आहे. माता लक्ष्मीचा जर फोटो असेल तर त्यांना तुम्हाला अभिषेक घालायचा आहे, मूर्ती असेल तर आणि फोटो असेल तर स्वच्छ पुसून घेऊन त्याची पूजा करायची आहे. श्री विष्णूंचा तुमच्याकडे फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याची देखील तुम्हाला पूजा करायची आहे, अभिषेक घालायचा आहे आणि त्याच्या पुढे तुम्हाला हा उपाय जो आहे करायचा आहे. लक्ष्मीचा फोटो असेल त्याच्यासमोर देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तर तुम्ही एक पान घ्यायचं आहे, पानाचा देठ हा समोर झाला पाहिजे देवाकडे आणि त्याच्यावरती तुम्हाला तांदूळ घ्यायचे आहेत. बघा थोडेसे तांदूळ घ्यायचे आहे, त्या तांदळावरती तुम्हाला सुपारी ठेवायची आहे. सुपारीला तुम्ही त्याच्या अगोदर एका प्लेटमध्ये किंवा तुमचं देवाचं तामण आहे त्या तामणामध्ये तुम्हाला ठेवायचं आहे. तुम्हाला एक कलश भरून पाणी घ्यायचं आहे आणि तुम्हाला पळीने 11 वेळा अभिषेक घालायचा आहे. बघा 11 वेळा तुम्हाला अभिषेक घालत असताना श्री सूतक तुम्हाला पठण करायचं आहे. तुम्ही श्री सूतक पठण केलं तर या मंत्रामध्ये खूप अशी इच्छा तुमची जी आहे ती खेचून घ्यायची पावर आहे. त्यामुळे तुम्ही माता लक्ष्मीचा हा मंत्र किंवा हा श्री सूतक जे आहे ते तुम्ही आवर्जून पठण करा. तुम्हाला जर वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवर लावून त्याच्या पाठीमागे तुम्ही श्रवण करू शकता. या पद्धतीने तुम्हाला अभिषेक घातल्यानंतर सुपारी स्वच्छ पुसून घ्यायची आहे. जे विड्याचं पान तांदूळ ठेवलेलं आहे त्याच्यावरती तुम्हाला ही सुपारी जी आहे ती ठेवायची आहे. सुपारी ठेवल्याच्या नंतर तुम्हाला त्याच्यावरती हळदी कुंकू व्हायचं आहे. हळदी कुंकू वाहिल्याच्या नंतर माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला बसून हात जोडून नमस्कार करायचा आहे. तुमच्या मनातील इच्छा सांगायची आहे. तुम्हाला कोणतं काम आहे त्याच्यामध्ये यश मिळावं म्हणून प्रार्थना करायची आहे. प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम तुम्हाला 3 वेळा बोलायचं आहे. बघा, तुम्हाला वाचता येत नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून देखील श्रवण करू शकता, पण 3 वेळा महालक्ष्मी अष्टकम तुम्ही जरूर बोला. त्याचबरोबर तुम्हाला ही सुपारी आणि तांदूळ जे आहे ते तुम्हाला एक लाल कपडा घ्यायचा आहे. एक तास दीड तासांनी किंवा तुम्ही दिवसभर ठेवून संध्याकाळी हा उपाय करू शकता. लाल कपड्यामध्ये सुपारी तांदूळ तुम्हाला त्यातले 21 तांदूळ घ्यायचे आहेत. बघा, जे तांदूळ आपण खाली ठेवलेले होते ते 21 तांदूळ घेऊन तुम्हाला लाल कपड्यामध्ये बांधून ठेवायचे आहेत आणि ते तांदूळ आणि सुपारी जे आहे तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. तुम्ही कोणत्या महत्त्वाच्या कामाला चालला तर तुम्हाला ते तुमच्या जवळ ठेवायचं आहे. तुम्हाला ज्या कामामध्ये यश मिळत नाही त्या कामासाठी तुम्हाला ही सुपारी आणि तांदूळ घेऊन जायचं आहे. या सुपारीला खूप सारं महत्त्व आहे, त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा.